दापोली शहरात उनाड कुत्र्यांचा हैदोस, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण, तातडीने उपाययोजना करण्याची मागणी. दापोली शहरात सध्या उनाड आणि पिसाळलेल्या कुत्र्यांचा हैदोस सुरू असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रस्त्यांवर, गल्ली बोळात, शाळांच्या परिसरात आणि सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांचा वाढलेला वावर पाहायला मिळत आहे. विशेषतः लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक यांची सुरक्षा धोक्यात आली आहे. शहरातील विविध भागात या कुत्र्यांनी नागरिकांवर हल्ला केल्याच्या घटना समोर आल्या असून अनेकांना किरकोळ तसेच गंभीर दुखापती झाल्याचे सांगण्यात येत आहे. काही ठिकाणी रेबीजचा संभाव्य धोका असल्याने आरोग्य विभागालाही सज्ज राहावे लागत आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की रोज सकाळ सायंकाळी या कुत्र्यांचे टोळके रस्त्यावर धावत असतात. शाळेत जाणाऱ्या मुलांना आणि कामावर जाणाऱ्या लोकांना यामुळे मोठा त्रास होत आहे. दरम्यान नागरिकांनी नगरपंचायत व पशुसंवर्धन विभागाने तातडीने उपाययोजना कराव्यात, मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांना पकडून त्यांच्यावर आवश्यक ती कारवाई करावी अशी जोरदार मागणी केली आहे. पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, दापोली.